नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता राज्यातील दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी एकोणावीस जिल्ह्यातील एकशे ब्याण्णव तालुक्यामधील म्हणजे चोवीस हजार सहाशे सत्तावन्न गावांमध्ये विदर्भ, मराठवाडा किंवा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोनच्या अंतर्गत राबवण्यात येणारा सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता यापूर्वी आपण जाणून घेण्यासाठी त्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता यांच्या अंतर्गत करण्यात येणारे अर्ज अखेर मंजूर व्हायला सुरुवात झालेली आहे. अर्ज मंजूर झालेला आहे किंवा अर्जाची सध्याची स्थिती काय आहे, योजनेचे लाभार्थी यादी कशी पाहावी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्याला एम डी डी पीच्या वेबसाईटवरती पोर्टलवरती यायचं आहे. एम डी पी टीच्या डॉट कॉमच्या यांच्यावरती आल्यानंतर आपण तिथे स्पष्टपणे दिसणार आहे सर्वांना की जिल्हे आहेत, तालुके आहेत व त्यांच्यामार्फत सर्व जी काही राबवल्या जाणाऱ्या नऊ योजना आहेत त्या अंतर्गत दाखवल्या जातात. व यांच्यामध्ये आपण पाहिलं होतं की आता नोंदणी करायची, क्लिक करायचं आहे, म्हणजेच की या योजनेकरता अर्ज भरू शकतात. बाजूला एक ऑप्शन दिसेल तुम्हाला, तिथे या ऑप्शनवरती देण्यात आलेली जी मा-, अर्जाच्या मागोमाग किंवा वरती मेन मध्ये तुम्हाला पाहू शकणार आहात की अर्जाच्या मागोमाग इथे लाभार्थी अशा प्रकारचे दोन ऑप्शन देण्यात आलेले आहे. या वैयक्तिक अर्ज तपासायला असेल किंवा अर्जाची मागोमाग वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्जाचा मागोमाग वरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकणार आहोत तिथे मोबाईल नंबर टाकणार आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला तिथे अर्ज नंबर जरी असेल तरी अर्ज नंबर, अर्ज I D यांच्यामध्ये पी एम डी टी पी च्या डॅश आपल्याला जो अर्जाचा नंबर असेल तो अर्जाचा नंबर आपल्याला टाकून या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. प्रविष्ट केल्यानंतर मागोमागवरती क्लिक करायचं आहे व अर्जाची जी काही स्थिती आहे ती स्थिती म्हणजेच की अर्ज आपल्याला पेंडिंग असेल तर आपल्याला हा पेंडिंगमध्ये दाखवत असेल आणि डी एल ओ अप्रूव्ह असेल तर आपल्याला तिथे आपला अर्ज मंजूर झालेला असेल असं या ठिकाणी अर्ज क्रमांक टाकून मागवा यावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकणार आहोत. अप्रूव्ह दाखवत असेल तर अप्रूव्ह झालेला असेल व अप्रूव्ह दाखवत आहे ते अर्ज या ठिकाणी मंजूर झालेले आहेत व अर्ज पेंडिंग जर आहेत तर ते सध्या या तपासणीच्या अंतर्गत आहे. म्हणजेच की आता आतापर्यंत जवळपास आठ हजारच्या आसपासचे म्हणजे की सात हजार आठशे तीनच्या अर्ज क-, म्हणजेच करण्यात आलेले आहे. त्यांच्यापैकी दोनशे तेवीस चौतीस अर्ज मंजूर करण्यात आलेले आहे. सात हजार एकशे पंचेचाळीस अर्ज हे प्रलंबित आहे, म्हणजेच त्यांच्यामधील तर तीनशे पंचेचाळीस अर्ज हे नाकारण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता ही अर्जाची स्थिती आहे ती अर्जाची स्थिती आपल्याला प्रत्येक जिल्ह्यानुसार पाहता येणार आहे व राज्याची पूर्वस्थिती पाहिल्यानंतर यांच्यामध्ये आता सात हजार एकशे पंचेचाळीस प्रलंबित व दोनशे तेहतीस मंजूर व चाळीस या ठिकाणी निवड झालेले आहे, दोनशे पंचेचाळीस नाकारलेले या ठिकाणी आहे. व जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी पाहायला मिळण्यात आणारे आपल्याला या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे व निवडल्यानंतर पुढे पर्टिक्युलरली घटकांचा म्हणजेच की आता आपण तिथे बघणार आहोत की वेगवेगळी ऑप्शन तिथे येत असतात व च्या अंतर्गत आपल्याला म्हणजेच की मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोनच्या अंतर्गत अर्ज मंजुरीसाठी.